वचक आमचा, जिथे तुम्ही तिथे आम्ही.
नमस्कार, वचक आमच्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वचक आमच्या न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पहलगाममध्ये ज्यावेळी अतिरेकी हल्ला झाला त्यावेळी तिथं सुरक्षा दलाचा एकही जवान का उपस्थित नव्हता? ज्या काश्मीरमध्ये एरवी चौका चौकामध्ये पोलीस उपस्थित असतात, लष्कराचे जवान असतात, त्या काश्मीरमध्ये एखाद्या पर्यटन स्थळी हजारोच्या संख्येनं लोक जमतायत आणि तिथं एकही जवान का उपस्थित नव्हता? पहलगाम मधल्या या घटनेनंतर संपूर्ण देशाला जो प्रश्न पडलेला होता त्या प्रश्नाचं उत्तर अखेर सरकारकडून आलेलं आहे. काल दिल्लीमध्ये सर्वपक्षीय बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये सरकारनं जे स्पष्टीकरण दिलं त्याच्यानंतर एक प्रकारे सुरक्षेमध्ये ढिसाळपणा झाला, चूक झाली ही गोष्ट सरकारनं मान्य केल्याचं दिसतंय. काय नेमकं सरकारचं उत्तर आहे? तर एकतर हा जो पर्टिक्युलर स्पॉट आहे बैसरण नावाचा, तो पहलगाम पासून पंचेचाळीस मिनिटांच्या ट्रेकवरती आहे, म्हणजे थोडासा आतमध्ये आहे. आणि तिथले जे लोकल टूर ऑपरेटर्स आहेत, हॉटेल चालक आहेत, त्यांनी हा टूर आपल्या कमर्शियल फायद्यासाठी वीस एप्रिलपासून, म्हणजे ही घटना घडली त्याच्या अगदी चार पाच दिवस आधीच ओपन केला आणि या संदर्भात कुठलीही पोलिसांची परवानगी जी आहे ती घेण्यात आलेली नव्हती. त्यामुळं या घटनेची तिथं इतक्या मोठ्या संख्येनं पर्यटक येणार आहेत याची कल्पना स्थानिक पोलीस प्रशासनाला नव्हती आणि केंद्र सरकारला सुद्धा नव्हती, ज्याच्यामुळं तिथं एकही सुरक्षा दलाचा जवान हा उपस्थित नव्हता. दुसरा प्रश्न जो आहे तो हाच आहे की या संपूर्ण घटनेमध्ये इंटेलिजन्सचं फेल्युअर नेमकं कसं काय झालं? इतक्या आतमध्ये पहलगाम सारख्या ठिकाणी की जो काश्मीरमधला बॉर्डरवरचा भाग नाहीये, आतमधला आहे, तिथं हे अतिरेकी आले कसे आणि तिथून बिनधास्त हे सगळं नरसंहाराचं कांड करून परत गेले कसे? तर त्याच्याबद्दल गृहमंत्रालयाचं उत्तर जे आहे की अतिरेक्यांपर्यंत आपण का नाही पोहोचू शकलो याच्याबद्दल त्यांचं म्हणणं आहे की जो स्पॉट आहे ज्या ठिकाणी ही घटना घडली तिथून पन्नास किलोमीटरच्या संपूर्ण रेडियसमध्ये पाच दिवसांपर्यंत अतिरेक्यांनी कुठलंही कम्युनिकेशन सिग्नल जे आहेत ते वापरलेले नाहीयेत. म्हणजे अतिरेक्यांना सुद्धा या गोष्टीची कल्पना होती की जर आपण कुठल्याही पद्धतीचं कम्युनिकेशन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून वापरलं तर आपण ट्रेस होणार, आणि म्हणून पहलगाम मधल्या त्या ठिकाणाच्या पन्नास किलोमीटरच्या रेडियसमध्ये पाच दिवस आधीपासून त्यांनी हे सिग्नल कम्युनिकेशनचे जे आहेत ते बंद केलेले होते.
गृहमंत्रालयांनी जो आकडा दिलेला आहे गृहमंत्र्यांनी तो असा आहे की ज्या दिवशी ही घटना घडली त्यावेळी पहलगाममध्ये तब्बल पाचशे जवान उपस्थित होते, पण त्या पर्टिक्युलर घटनेच्या ठिकाणी मात्र एकही नव्हता. तिथून पाच ते सात किलोमीटरच्या अंतरावरती सीआरपीएफचा आर्मी कॅम्प आहे. ज्यावेळी ही अतिरेकी हल्ल्याची घटना घडली त्याच्यानंतर जो पहिला प्रतिसाद आला तो सीआरपीएफ कडूनच आला आणि त्यांना तिथले जे स्थानिक म्हणजे घोडेस्वारी करणारे लोक आहेत काश्मीरमधले त्या लोकांनी ही माहिती दिली आणि त्यामुळं या संपूर्ण प्रकारामध्ये लष्कराला कुठलेही स्पेसिफिक इनपुट नव्हते की जेणेकरून काही असं काही होणार आहे म्हणून. आणि त्यामुळं आर्मीनं हे बहुधा गृहीत धरलेलं होतं की पर्यटकांना अतिरेकी टार्गेट करणार नाहीत आणि त्यामुळं तिथं ही सुरक्षा व्यवस्था नव्हती. म्हणजे कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर काश्मीर नॉर्मल झालेलं आहे याच्याबद्दल सरकार दावे करत होतं. एक पहिल्यापासून आपल्या संपूर्ण इंटेलिजन्सची एक अशी धारणा आहे की अतिरेकी सामान्य पर्यटकांना टार्गेट करणार नाहीत, कारण पर्यटकांना टार्गेट केलं की त्याचा काश्मीरच्या इकॉनॉमीवरती परिणाम होतो, तिथले स्थानिक नाराज होतात आणि स्थानिकांचा जो एक सपोर्ट, म्हणजे थेटपणे मी म्हणत नाहीये पण एक सहानुभूती जी आहे ती नक्कीच अशा कृत्यांना लागते आणि त्यांना दुखावणं हे कधीही परवडत नाही. म्हणून नक्षलवादी असतील किंवा अतिरेकी असतील याच्यामध्ये एक अशी थेरी असते की सिव्हिलियन्स किंवा अशा पद्धतीनं बाहेरून येणाऱ्या पर्यटकांना सहसा टार्गेट केलं जात नाही. अपवादात्मक गोष्टी काही असतात ज्यावेळी एखाद्या पर्टिक्युलर घटनेबद्दलचा राग दिसतो आणि तशाच पद्धतीनं बहुधा की आता पर्यटकांना टार्गेट करणार नाहीत म्हणून तिथं एकही सुरक्षा दलाचा जवान जो आहे तो उपस्थित नव्हता, हे सरकारचं उत्तर आलेलं आहे. याच बैठकीमध्ये विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सुद्धा सरकारला प्रश्न विचारला की एकतर अफगाणिस्तानमध्ये ज्या पद्धतीची शस्त्रास्त्र या आतंकवाद्यांना पुरवण्यात आलेली होती तशा पद्धतीचे काही ॲडव्हान्स्ड शस्त्र जे आहेत ते अतिरेक्यांच्या पर्यंत पोहोचतायत आणि याची कल्पना जी आहे ती सरकारला कशी काय नाहीये. आता एकतर चांगली गोष्ट झाली की सरकारनं या सगळ्यामध्ये सर्वपक्षीय लोकांना बरोबर घेतलेलं आहे, विश्वासात घेतलेलं आहे. या संदर्भात जी काही कृती पाकिस्तानला उत्तर देण्याची अपेक्षित आहे त्याच्यामध्ये आपण सगळे एक असलो पाहिजेत हा मेसेज या सर्वपक्षीय बैठकीतून गेलेला आहे. आणि चूक कबूल करून एक प्रकारे सुरक्षेमध्ये ज्या काही गोष्टी ढिसाळपणाच्या घडलेल्या होत्या त्याची कल्पना सर्वपक्षीयांना देण्यात आलेली आहे. तर हे नेमकं कारण आहे. आणि या घटनेनंतर जे पण लोक धर्माच्या बद्दलचा प्रचार सुरू करतायत या लोकांना या संपूर्ण घटनेमध्ये प्रचाराची एक संधी दिसतीये. म्हणजे खरं तर कुठल्याही परिस्थितीमध्ये जेव्हा अशी एखादी घटना घडते तेव्हा त्याच्याबद्दलचे एक बेसिक प्रश्न व्यवस्थेला विचारायचे असतात, पण ते विचारायचं सोडून आपल्या माध्यमांमध्ये आणि एकूण भाजपच्या सत्ताधारी वर्तुळामध्ये काय चाललेलं आहे तर नुसतं कुछ बडा होने वाला आहे असं म्हणून जे काही सरकार करतंय त्याचं फक्त समर्थन करण्याचं काम चालू आहे. पण या सगळ्याला उत्तर देत आहेत ते या संपूर्ण घटनेतले पीडित. आणि या पीडितांमधल्या काही पीडितांचे प्रश्न हे मोदी शहांच्या गुजरातमधले पण आहेत. ज्यावेळी केंद्रीय मंत्री सी आर पाटील या पीडितांच्याकडे पोहोचलेले होते तेव्हा गुजरातच्या शीतलबेन यांनी जे म्हटलं ते काळजीपूर्वक ऐका. त्यांचे पती शैलेशभाई कलथिया यांना अतिरेक्यांनी गोळ्या घालून ठार केलेलं होतं आणि त्यावेळी जेव्हा ती बातचीत चालू होती तेव्हा या शीतलबेन असं म्हणतात की देशामध्ये जे करदाते आहेत त्यांच्या जीवाची कुठलीही किंमत नाहीये. तुम्ही नेते लोक वेगवेगळ्या सुविधा घेऊन फिरता पण सामान्य लोकांना मात्र तुम्ही वाऱ्यावर सोडलेला आहे. हा प्रश्न जो आहे तो एका गुजराती पीडित महिलेचा आहे. आणि ज्यावेळी सरकार त्यांना सांगत होतं की हम आपको न्याय दिलाएंगे त्यावेळी ते असं म्हणतायत की बिलकुल नाही, हमें अब सरकार पर भरोसा नहीं. ऐका.
હતા, ટેક્સ ભરતા હતા. શાના માટે?
सुशील.
કોઈ સુવિધા નહીં, કોઈ ફેસિલિટી નહીં, કોઈ આર્મી નહીં, કોઈ પોલીસ નહીં. જ્યારે મોટા મોટા નેતા આવે, કોઈ વીઆઈપી માટે પાછળ કેટલી ગાડી, ઉપર હેલિકોપ્ટર શેનાથી હાલે છે? ટેક્સ પે કરે છે એના ઉપર જ ને. વીઆઈપી માટે જે સર્વિસ છે એ આ લોકો માટે કેમ નથી?
સુશીલભાઈ,
હું નીચે આર્મી આર્મી કેમ્પમાં ચિલ્લાઈ ચિલ્લાઈને કહેતી હતી કે ઉપર કેટલા લોકો જખમી છે, તમે લોકો જલ્દી કંઈક કરો.
શું કરે?
અમે ઉપરથી પડતા આખડતા નીચે ઉતરતા હજી ઉપર કોઈ ફેસિલિટી હોય નહોતી. ઉપર આટલું બધું થઈ ગયું તો નીચે આર્મીને ખબર કેમ ન પડી કે ઉપર આ થઈ ગયું છે? આતંકવાદી અમારી સામે આવીને ગોળી મારી જાય છે, હિન્દુ મુસલમાનને અલગ કરીને હિન્દુના બધા ભાઈઓને ગોળી મારી છે. તો આપણી આર્મી કરે છે શું? લાખોની સંખ્યામાં આર્મી હતી ત્યાં, અને જે ટુરિસ્ટ પ્લેસ છે ત્યાં કોઈ આર્મી મેન નહીં, કોઈ પોલીસમેન નહીં, કે કોઈ ફર્સ્ટ એડ કીટ નહીં.
હે?
हरियाणामधले लेफ्टनंट विनय नरवाल यांच्या बहिणीचा प्रश्न सुद्धा असाच अस्वस्थ करणार आहे. ज्यावेळी मुख्यमंत्री नायब सिंग सैनी तिथं पोहोचले त्यावेळी कुटुंबाचा आक्रोश हाच होता की दीड तास आमचा माणूस तिथं पडलेला होता पण त्याला कुठलेही उपचार मिळालेले नाहीयेत.
कोई नहीं आया वहाँ पे डेढ़ घंटा, वो जिंदा था तब तक कोई नहीं आया वहाँ पे. अगर कोई हेल्प होती, आर्मी होती तो फिर वो बच सकता था. कोई नहीं.
I want them dead. जिन्होंने मेरे भाई को मारा, मुझे वो डेड चाहिए.
त्यामुळं जी गोष्ट तुम्हाला मीडिया सांगत नाहीये, जी गोष्ट तुम्हाला बाकी कुणी सांगित नाहीये की हे सरकारचं अपयश आहे, याच्यामध्ये व्यवस्थेबद्दलचे प्रश्न विचारले पाहिजेत, ते सगळे प्रश्न अशा पद्धतीनं थेट पीडितांच्या कुटुंबाकडून येत आहेत. राजस्थानमध्ये सुद्धा ज्यावेळी हे सगळे लोक मुख्यमंत्री भजनलाल शर्मा आणि ते बाकीचे भाजपचे नेते तिथं पोहोचलेले होते, त्यावेळी तिथले लोक त्यांना हेच ऐकवत होते.
सर, आपकी सरकार का फेलियर है ये. अब यहाँ पे सिक्योरिटी लगाने से क्या होगा?
आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा हेच दिसतंय. महाराष्ट्रामध्ये डोंबिवली सारख्या ठिकाणी नागरिकांचा जो संताप उसळून आला तो पण पहा की लोक हे सांगतायत की एकीकडे हे सरकार केवळ पक्ष फोडण्यामध्ये बिझी आहे, पण लोकांना सुरक्षा पुरवण्यामध्ये तुम्हाला वेळ नाहीये का? हा अस्वस्थ नागरिकांचा सवाल आहे.
नंतर पुन्हा तेच चालू होईल. हा नाही, नंतर पुन्हा चार एक मिनिट, चार दिवसांनी परत काय चालू होईल? हा मंत्री ह्या पक्षात गेला, तो मंत्री त्या पक्षात गेला, हेच चालू असते नेहमी. सामान्य माणसाची राहिलीच नाहीये.
एकनाथ शिंदे सरकार आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि मोदी गव्हर्नमेंट फक्त सरकार फोडण्याचं काम करते, बाकी सुरक्षितता झिरो आहे.
काही अर्थ राहिलेला नाहीये. सामान्य माणसाला अजिबात किंमत राहिलेली नाहीये.
आणि या सगळ्यामध्ये गुजराती बालकाचा एक प्रश्न सुद्धा खूप अस्वस्थ करणार आहे. या मुलानं आपले वडील गमावलेले आहेत, पण दहा ते वीस सेकंदामध्ये तो जे बोलला ते बोलण्याचं धाडस या देशातल्या मीडियानं सुद्धा केलेलं नव्हतं. कधी कधी अनेकदा सत्य जे आहे ते अशा पद्धतीनं लहान मुलांच्या तोंडून बाहेर येतं आणि तेच सत्य या बालकानं ऐकवलं. खरं तर मीडियाची कमाल वाटते की माईक समोर धरून त्या मुलाला असे संवेदनहीन प्रश्न विचारले जात आहेत. ज्यावेळी त्यानं उत्तर दिलं त्याच्यानंतर एका पत्रकाराचा प्रश्न होता की पुन्हा अशा पद्धतीनं साईट सीइंग करायला त्या ठिकाणी तुला जायला आवडेल का किंवा तू जाशील का? इतका बिनडोक प्रश्न आपल्या देशातली मीडिया पीडितांना विचारते.
कहेंगे आप?
अ, सरकार तो गई हुई है. मतलब इतना बड़ा आतंकवादी का हमला हुआ, उनके कुछ पता ही नहीं है. इधर पूरी नीचे पूरे आर्मी का बेस है, उन्हें पता ही नहीं है. मतलब कुछ भी है. अ, मतलब चाहता हूँ कि पहलगाम के ऊपर आर्मी रखो, दो तीन रखो पर रखो.
अब कभी आप घूमने जाने का।
त्यामुळं पहलगाम बद्दलचं जे वास्तव आहे ते हे आहे, तुम्हाला बाहेर कितीही लोक या घटनेतनं प्रचाराची संधी साधत वेगळ्या पद्धतीनं धर्माचा प्रचार करू पाहत असले तरी देखील जे सत्य आहे ते अशा पद्धतीनं पीडितांच्याच तोंडून आपल्याला ऐकायला मिळतंय. लक्षात घ्या की अशा पद्धतीनं एखाद्या धर्माच्या विरोधात असंतोष निर्माण करणं हेच खरं तर अतिरेक्यांचं उद्दिष्ट आहे आणि ते सहज साध्य करण्यासाठी आपण त्यांचा भाग, त्यांच्या सिस्टीमचा भाग होऊ नये याचं भान आपण सगळ्यांनी राखणं आवश्यक आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय आणि सुरक्षेमध्ये चूक झाल्याचं सरकारनं जे कबूल केलेलं आहे त्याच्यावरून तुमची प्रतिक्रिया काय आहे कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.